की सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे तया सेवेसे कीर शरीर लोण कीजे. शास्त्र असं सांगतं, माता पित्याचं एकदाच दर्शन, एकदाच माता पित्याचं दर्शन काशीला 1000 प्रदक्षिणा केल्याचं पुण्य मिळवून देतात. माता पित्याचं एकदाच दर्शन पृथ्वीला एक प्रदक्षिणा घातल्याचं पुण्य मिळवून देते. कुणाचं? माता पित्याचं एकदाच दर्शन. म्हणून तर रामचंद्रजी सुद्धा सकाळी उठल्या उठल्या काय करायचे? तुलसी रामायण लिहितं, प्रातकाल उठ के रघुनाथा, प्रातकाल उठ के रघुनाथा,
प्रातकाल उठ रघुनाथा, प्रातकाल उठ रघुनाथा,
ओ प्रातकाल उठ के रघुनाथा, प्रातकाल उठ के रघुनाथा,
प्रातकाल उठ रघुनाथा, प्रातकाल उठ रघुनाथा.
मातु पिता गुरु नावही माथा, मातु पिता गुरु नावही माथा, प्रातकाल उठ के रघुनाथा, प्रातकाल उठ के रघुनाथा,
प्रातकाल उठ रघुनाथा, प्रातकाल उठ रघुनाथा.
राम सिया राम जय जय राम जय
राम सिया राम सिया राम जय जय राम.
काय करायचे? सकाळी उठले रामचंद्रजी की उठल्या उठल्या झोपले काय सगळे? उठल्या उठल्या नरडीवर पाय द्यायचे होय. काय करायचे मग? उठल्या उठल्या पाय द्यायचे नाही, पाय धरायचे. लक्ष देतं, कोणाचे पाय धरायचे? मातू पिता गुरु नावही माथा. पाय द्यायचे नाही, पाय धरायचे. कुणाचे? आईचे, वडिलाचे आणि देवाचे. एक वाक्य सांगू, जर आईचे, वडिलाचे, संतांचे आणि देवाचे पाय जर धरले तर जगातल्या कोणाचेच पाय धरायची गरज पडत नाही, ध्यानात ठेवा. कळलं? जर जगातल्या दुसऱ्या कुणाचे पाय धरायची इच्छा असेल तर ह्यांचे पाय धरू नका, आणि ह्यांचे जर पाय धरले तर जगातल्या कुणाचीच पाय धरायची गरज पडत नाही. जाऊ द्या, विषय वाढेल. कृष्ण गेले, सातही मातांचे पाया धरले महाराज, माता विनम्र केला. कारण का, किसी के आगे झुकना उसे कमजोरी नहीं कहते. कुणाच्या पाया पडणं, कुणाच्या पुढे नम्र होणं याला कमजोरी म्हणत नाही, तर तो जीवनामध्ये पुढच्या व्यक्तीला देण्यात आलेला आदर आहे. लक्षात येते, तो आदर आहे आणि तो आदरभाव असलाच पाहिजे. कारण वागते माणूस त्याच वेळेला, लक्षात ठेवा, माणूस त्याच वेळेला नम्र होतो जेव्हा त्याच्यामध्ये सद्गुण असतील त्याच वेळेला. हो, शास्त्र असं म्हणतं, नमंती फलिनो वृक्षः नमंती गुणिनो जनः शुष्क काष्ठाने मूर्खश्च न नमंती कदाचन. एखाद्या झाडाला नुसते पानच आहेत, एखाद्या झाडाला नुसते फुलंच आहेत, ते झाड असं खाली वाकतं एकदम, बरोबर आहे का? त्याच्या फांद्या फिंद्या खाली वागते, बरोबर आहे? जाऊ का? नुसते फुलं लागले म्हणजे झाड खाली वागतं? चेंडे काका, हा असं बरोबर आहे, जमलं. फुलं लागल्याने झाड खाली वागतं नाही, पानं लागल्याने झाड खाली वागतं नाही. झाड कधी खाली वागतं? जेव्हा त्याला चौकून फळं लागलेली असतात, त्या फळाच्या ओझ्याने ते झाड खाली वागतं. तसं ज्या माणसाच्या अंतःकरणामध्ये गुण भरलेले असतात, सात्विक गुण भरलेले असतात, ती व्यक्ती आपल्यापेक्षा श्रेष्ठ माणूस बघितला, आपल्यापेक्षा वयस्कर माणूस बघितला, आपल्यापेक्षा ज्ञानी माणूस बघितला तर ऑटोमॅटिक खाली महाराज प्रणाम करतं, झुकतं. म्हणून एक हिंदीमध्ये वाक्य आहे, झुकता वही है जिसमें जान होती है, आकड़ना तो मुर्दों की पहचान होती है.
आणि दुसऱ्याच्या पाया पडल्यानंतर नुकसान काही होत नाही, चार गोष्टी वाढतात. नम्र झाल्यानंतर नुकसान काहीच होत नाही, चार गोष्टी वाढतात. कोणच्या? नमन, आयुर्विद्या यशो बलम, चार गोष्टी वाढतात. आयुष्य वाढतं, विद्या वाढती, बल वाढतं आणि माणसाचं यश वाढत असतं, जे ज्येष्ठांच्या पुढे नम्र होतं. कृष्ण परमात्म्याने माता.